तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज नाग चतुर्थी आहे. तर आमच्याकडे आहे ना नागदिवे बनवतात बाजरीच्या पिठाचे. तर चला मी तुम्हाला बनवून दाखवते. तर गोड बनवणार आहे, दोन प्रकारचे बनवतात. एक मीठ टाकून बनवतात आणि दुसरे गोड, जसे आवडते तसे बनवतात. मिठाचे तुरीच्या डाळीच्या वरणासोबत खातात किंवा नुसते पण छान लागतात आणि गोड तर छानच लागतात. म्हणून जास्त आमच्या इकडे गोड पण बनवतात आणि मिठाचे पण बनवतात. तर मी ना आज ह्यावेळेस मी गोड बनवणार आहे आणि ते 5 देवापुढे आणि माणसागणित 5 म्हणजे मुलांना, आपले मिस्टर हे असे सगळ्यांचे मिळून 5-5 दिवे बनवून पाजळायचे असतात देवापुढे आज. तर चला, तर मी आधी गुळाचं पाणी केलं आहे बघा, थंड झालं आहे. तर मी आता हे गाळून घेते. लागेल तसं आपण घेणार आहे आणि तुमच्या आवडीनुसार गोड पाणी. आणि हे मी वेलची आणि बडीशेप आणि थोडीशी साखर टाकून हे बारीक करून घेतले आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. एकदम थोडंसं, कुठल्याही गोड पदार्थात म्हणजे थोडंसं मीठ टाकलं ना तर छान लागतात. आणि मी पीठ चाळून नाही घेणार कारण की आमच्या घरीच गिरण आहे, त्याच्यात काहीच येत नाही. चाळायची गरजच नाही. हे वेलची, बडीशेप आणि थोडीशी साखर टाकली होती बारीक होण्यासाठी, हे बघा. तर हे मी टाकून घेते. खूप छान मस्त वास येतोय, नक्की तुम्ही पण बनवा, खायला खूप छान लागतं. आणि आता एकतर थंडी आहे, थंडीत असं गरम वस्तू खाल्लेले चांगले असते. कुणी कुणी गव्हाचं पीठ पण टाकतं थोडंसं, पण मी काय गव्हाचं पीठ टाकणार नाही आहे. आणि घट्ट बनवून घ्यायचं कारण आपल्याला याचे दिवे बनवायचे.
आम्ही पहिले लहान असताना खूप खायचो तुरीच्या डाळीचं मिठाचं वरण, त्याच्यामध्ये तूप वगैरे असायचं. आणि हे मिठाचे नागदिवे त्याच्यात आम्ही एकदम कुस्करून कुस्करून खायचंच आणि गोड पण असायचे.
हेलो।
तुमच्याकडे बनवतात का असे? उद्या सट आहे, आमच्याकडे सट बोलतात.
हाँ, कब निकलोगे जिम?
गाळून घेते कारण की कधी कधी आहे ना गुळामध्ये पण खडे निघतात,
यस, निकल पहुंच जाओ, 8:30 को मैं आता हूँ। अमन भाई भी आए।
म्हणून मी म्हटलं चला आपण पाणी बनवून घेतलं आहे मी, ते थंड झालं आहे आता.
हाँ, ठीक।
लागन तसं आणि घट्ट भिजवायचं तरच आपले हे दिवे. आणि उकडून घ्यायचे चाळणीला आहे ना तेल लावून. आणि मी ह्याच्या कुकरमध्ये तुरीची डाळ आणि भात लावलाय, एकत्रच लावलाय. देवाला नैवेद्य म्हणजे हे दिवे पाजळताना आहे ना पालेभाजी, एक तर गावाकडे आहे ना हरभऱ्याची भाजी म्हणजे घोळाना बोलतात आमच्याकडे, त्याचा जास्त मान असतो आज, किंवा मेथीची भाजी. पण इथे हरभऱ्याची भाजी आणि मेथीची पण मला खूप उशीर आत्ता आणले. तर तुमच्याकडे पण बनवतात का हे नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे बनवताना तुम्हाला दाखवते. तर बघा असं मी भिजून घेतलं आहे आता पीठ चांगलं असं मस्त. तर मी तुम्हाला बनवून दाखवते नागदिवे कसं बनवायचं ते. तर मला पण सुरुवातीला येत नव्हते, बघून बघून मी पण शिकले आता. हे बघा असं बनवायचं.
तर चला मी आता हे सगळे बनवून घेते. तर बघा आता माझे झाले बघा नागदिवे बनवून, असे बनवलेत मी. 5 मी असे बनवून घेतलेत आणि 4 असे बनवले 5 वातीचे आणि हे 2 असे खायला मी बनवलेत. तर चला आता मी उकडायला ठेवून घेते. तर मी तेल नाही वापरणार, तूप लावून घेणार आहे. तर हे बघा तूप लावून घेतले आता मी, तर हे ठेवून देते. आता त्याच्या मापाचा पसरत टोप होता तो कुठे आता आम्ही शिफ्टिंग केल्यामुळे ना काही काही गोष्टी मला सापडत नाहीत लगेच, कुठे ठेवल्यात ते. तर तुम्ही पण करतात का नक्की कमेंट करून सांगा मला. एकदम बरोबर बसलेत. आणि आता ठेवते झाकण, उकडते ते लगेच. तर बघा हे मेथीची भाजी आणली, किती मोठी जुडी आणि एवढी सुंदर आहे ना, एवढी छान आणि एवढी कवळी मस्त आहे ही भाजी. डाळ भात आणि दिवे पाजळायच्या देवाला हा नैवेद्य असतो. तर चला तर मी निवडून घेते भाजी. किती सुंदर आहे बघा, जसं आत्ता वाटतंय की शेतातूनच आणले, <laughs> खूप सुंदर आहे. तर बघा आता झालेत उकळून नागदिवे. तर बघा असे उकडलेत, उकडल्यावर असे दिसतात. तर आता चला मी तूप वगैरे आणि वाती टाकून घेते. तर बघा असे मी घेतले दिवे लावून. चला आता मी नैवेद्य दाखवून घेते देवाला. तर झालं बघा, मी आज दिवा पाजळून झाले, देवाला पण दाखवले नैवेद्य वगैरे, पूजा करून घेतली. तर खूप मस्त छान वाटतंय बघा, कॅमेऱ्याने दाखवते हे बघा.
असं एक फूल ठेवलं इथे, जागा एकदम छोटी पडते ना. खाली मंदिर असतं ना देवाचं, तर छान अशी पूजा वगैरे करता येते, नैवेद्य वगैरे दाखवता येतो. वरती ते देवघर असल्यामुळे एवढं काही करता येत नाही आहे. तर तुमच्याकडे करतात का असं, तर नक्की कमेंट करून सांगा. तर माझी अशी पूजा बघा, मी भाजी आणि डाळ भात वगैरे तूप आणि तुपाचे मी वात लावले ह्यावेळेस. आणि दोन मुलांचे 5-5 आणि मिस्टरांचे 5 आणि देवाचे 5 असे दिवे मी पाजाळून घेतलेत. तर तुमच्याकडे पण नक्की करतात का असं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय आणि गुड नाईट.